नमस्कार शेतकरी बांधवांनो, खरीप हंगाम 2024च्या पीक विमा संदर्भातील एक महत्त्वाचा असा अपडेट आलेले शेतकरी बांधवांनो. आता तुम्हाला सांगू शकतो की बरेच दिवस झाले आपल्या चॅनलवरती कोणताही व्हिडिओ आला नाही. याचं एकच कारण होतं की कोणतेही अपडेट सध्याच्या स्थितीला उपलब्ध नव्हतं. परंतु पीक विमा संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट जे की खरीप हंगाम 2024च्या संदर्भात आले आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगू शकतो की 2023-24चा रब्बी पीक विमा देखील आता शेतकऱ्यांना भेटू लागला, ज्या शेतकऱ्यांना अद्याप तो पीक विमा भेटला नव्हता. तर अशा सर्व शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची माहिती. तर मित्रांनो, व्हिडिओ खूप माहितीपूर्ण, इन्फॉर्मेटिव्ह, नक्कीच शेवटपर्यंत पूर्ण पहा. हे अपडेट कालच आपल्याकडे उपलब्ध झाले. याच्या माध्यमातून तुम्हाला मी सविस्तर तुमचा जिल्हा न्या, तालुका न्या, तुमचं महसूल मंडळी या माहिती सांगण्याचं काम याच्यातून करणार आहे. याच्यामध्ये बऱ्याच काही शेतकरी बांधवांना आता पीक विम्याचा 100% लाभ इथे भेटणार आहे. ज्या शेतकऱ्यांना अद्याप एकही रुपयाचा पीक विम्याची रक्कम इथे भेटलेली नव्हती, आता त्या शेतकऱ्यांना लवकरातच तो पीक विमा भेटायला देखील सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, रब्बी हंगाम 2023-24 आणि खरीप हंगाम 2024चा पीक विमा, त्याच्यामध्ये 25% अग्रिमची देखील रक्कमचा समावेश आहे. अद्याप बऱ्याच काही शेतकरी बांधवांना मागील काळात हा पीक विमा भेटला होता आणि आपण पहिल्यांदा पण एक व्हिडिओ याच्या अगोदर जवळपास एक महिन्यापूर्वी ते 15 दिवसापूर्वी 1 ते 2 व्हिडिओ आपण इथे बनवले होते. त्याच्या माध्यमातून आपण सांगितलं होतं की नवीन सरकार स्थापित झाल्याच्या नंतर महत्त्वाकांक्षी निर्णय त्याच्यातून जाहीर करण्यात येणार आहे आणि म्हणजेच की त्यांनी आश्वासनं दिलेले होते ते आता याच्यात पूर्ण करणार आहे. आता हा पीक विमा कोणत्या कोणत्या जिल्ह्यांसाठी भेटणार आहे, काय काय किती रक्कम असू शकते, कोणते महसूल मंडळ किंवा कोणत्या तालुक्यांचा समावेश आहे, हे सर्व आपण डिटेलमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलवरती मात्र तुम्ही नवीन आले असाल तर चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा आणि आवाज थोडा तुम्हाला गुंजत असेल थोडा तर त्याला पण तुम्ही ॲडजस्ट करू शकता, कारण की आता बऱ्याच दिवसाबाद नवीन ठिकाणी आपण एका व्हिडिओ बनवू लागलोय. तर समजू शकता मित्रांनो, बरेच दिवस झाले आपल्या चॅनलवरती कोणताही व्हिडिओ आला नव्हता, परंतु आता अद्याप ही माहिती उपलब्ध झाली. तर नक्कीच मित्रांनो, व्हिडिओमधील माहिती खूप माहितीपूर्ण आहे. तर तुम्हाला सांगू शकतो की पहिली जी कंपनी, आता कंपनीने आहे सांगू शकतो तुम्हाला मी, त्या कंपनीच्या माध्यमातून त्या जिल्ह्यांना हा पीक विमा आता वाटपास सुरुवात झालेला आहे. बऱ्याच काही शेतकरी बांधवांना मॅसेज देखील आले असेल, आपले जे की मोबाईलमध्ये SMSचं एक ॲप्लिकेशन असतं पहा गुगलचं, त्या ॲप्लिकेशनवरती जाऊन तुमचे चेक पण तुम्ही करू शकता की तुम्हाला पीक विम्याचा मेसेज आला आहे की नाही आला आहे. आता किती रक्कम आहे, काय रक्कम आहे ती पण तुम्हाला अद्याप सांगून देतो. आता खरीप हंगाम 2024ची तर बऱ्याच काही शेतकऱ्यांना आता 25,000पासून ते 30, 35, 40 हजार रुपयापर्यंत पण तुमचा पीक विमा तुमच्या क्षेत्रानुसार तिथे भेटणार आहे. मित्रांनो, कोणत्या पिकासाठी भेटणार आहे ते पण तुम्हाला मी नक्कीच पुढे सांगणार आहे. तर नंबर 1ची जी company Oriental Insurance General Insurance जी कंपनी मित्रांनो, ओरिएंटल जनरल इन्शुरन्स कंपनी हिच्या माध्यमातून जे की अहिल्यानगर, नाशिक, चंद्रपूर या जिल्ह्यांसाठी हा पीक विमा भेटणार आहे. त्याच्यात परत सोलापूर, जळगाव, सातारा ह्या जिल्ह्यांचा देखील याच्यामध्ये समावेश आहे. आता अहिल्यानगर असो, नाशिक असो, चंद्रपूर असो, या जिल्ह्यातील बऱ्याच काही शेतकरी बांधवांना याचा मेसेज देखील इथं आलेला असेल मित्रांनो. तर ही खूप अत्यंत आनंदाची महत्त्वाची अशी गुड न्यूज आहे मित्रांनो. जळगाव असो, सातारा असो, ह्या सर्व काही जिल्ह्यातील आणि हा रब्बी हंगामचा देखील मी अपडेट शेवटी व्हिडिओच्या अगदी 2 मिनिटात सांगणारच आहे मित्रांनो. त्याचबरोबर पुढची जी कंपनी आहे मित्रांनो, ICICI Lombard general insurance company हिच्या माध्यमातून परभणी, वर्धा, नागपूर या मुख्य जिल्ह्यांसाठी हा पीक विमा आता वाटपास सुरुवात झालेली आहे मित्रांनो, किंवा लवकरातच आता पुढील काळात देखील होणार आहे. आता बऱ्याच काही शेतकऱ्यांना भेटू लागले ते तर अद्याप ठीक आहे, परंतु ज्या शेतकऱ्यांना भेटणार आहे ते किती दिवसापर्यंत, किती तारखेपर्यंत जानेवारीच्या भेटणार आहे हे देखील मी तुम्हाला सांगणारच आहे. त्याचबरोबर पुढची जी company universal Sompo general insurance company हिच्या माध्यमातून जालना, गोंदिया, कोल्हापूर या मुख्य काही जिल्ह्यांसाठी हा पीक विमा इथे भेटणार आहे मित्रांनो, किंवा भेटू लागलेला आहे. बऱ्याच काही शेतकऱ्यांना मेसेज देखील आले असेल, ही एक त्यांच्यासाठी अत्यंत आनंदाची गुड न्यूज आहे शेतकऱ्यांनो. त्याचबरोबर पुढची जी company United India general insurance company limited, United इंडियाच्या माध्यमातून नांदेड, ठाणे, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांसाठी, ह्या मुख्य जिल्ह्यांसाठी हा पीक विमा लवकरातच आता वाटप सुरुवात झालेला आहे किंवा त्यांना भेटला पण असेल. ज्यांना भेटला असेल, मेसेज आले असेल, त्यांनी कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण की दुसरे पण शेतकरी त्याला बघतात, त्यांना पण वाटतं की आपला देखील पीक विमा हा लवकरातच तिथे जमा होणार आहे. त्या पुढची जी company Cholamandalam MS general insurance company, Cholamandalam MS general insurance company हिच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर आणि रायगड या काही मुख्य जिल्ह्यांसाठी हा पीक विमा इथे भेटणार आहे किंवा वाटप देखील आता सुरुवात झाली आहे. त्याचबरोबर पुढची जी कंपनी भारतीय कृषी पीक विमा कंपनी हिच्या माध्यमातून वाशिम, बुलढाणा, सांगली, त्याचबरोबर नंदुरबार या मुख्य काही जिल्ह्यांसाठी हा पीक विमा इथे भेटणार आहे शेतकऱ्यांना, भेटायला देखील सुरुवात झाली आहे. पुढची जी कंपनी आहे HDFC Ergo general insurance company हिच्या माध्यमातून बऱ्याच काही म्हणजेच की शेतकऱ्यांना म्हणजे याच्यातून पीक विमा भेटणार आहे, जसे की हिंगोली, अकोला, धुळे, पुणे या मुख्य काही जिल्ह्यांसाठी या HDFC Ergo कंपनीच्या माध्यमातून हा पीक विमा आता भेटायला देखील सुरुवात झाली आहे. काही शेतकऱ्यांना ऑलरेडी पाहायला भेटलेला आहे, त्यांना भेटेल का नाही ते पण मी तुम्हाला सांगणार आहे, कारण की बऱ्याच काही शेतकऱ्यांचे प्रश्न पडले की त्यांना तात्काळ तो पीक विमा त्यावेळेस धनंजय मुंडे तत्कालीन कृषी मंत्री पदावरती असताना त्यांच्या माध्यमातून तात्काळ मदत मंजूर करण्यात आली होती शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांचे नुकसान तिथे झालेली होती त्यांना देखील भेटणार आहे की नाही ते देखील तुम्हाला मी सांगणार आहे. परंतु जे जिल्ह्यांची नावे इथे सांगू लागलो, ज्या शेतकऱ्यांना अद्याप रुपया म्हणजे एकही रुपयाचा फायदा पीक विमा कंपनीच्या माध्यमातून किंवा त्या पीक विम्याचा झाला नव्हता खरीप हंगाम 2024चा, त्यांना 100% लाभ इथे भेटणार आहे शेतकऱ्यांनो. पुढची जी कंपनी आहे रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनी हिच्या माध्यमातून जे की यवतमाळ, अमरावती, गडचिरोली या काही जिल्ह्यांसाठी हा पीक विमा भेटणार आहे शेतकरी बांधवांनो. त्याचबरोबर पुढची जी कंपनी शेतकरी ती परत HDFC इर्गोच्या माध्यमातून तुम्हाला सांगू शकतो की HDFC कंपनीच्या माध्यमातून परत एका जिल्ह्यासाठी धाराशिव जिल्ह्यासाठी हा पीक विमा भेटणार आहे शेतकऱ्यांनो. त्याचबरोबर पुढची जी कंपनी आहे SBI general insurance company हिच्या माध्यमातून जे की लातूर जिल्ह्यासाठी हा पीक विमा भेटणार आहे. पुढची जी कंपनी परत भारतीय कृषी पीक विमा कंपनी हिच्या माध्यमातून बीड जिल्ह्यासाठी हा पीक विमा इथे भेटणार आहे शेतकऱ्यांनो. तर आता हे झालं कंपनीनी ह्या माहिती अपडेट शेतकऱ्यांनो, जे की जिल्हे मी तुम्हाला सांगितले या सर्व जिल्ह्यांसाठी ह्या कंपन्यांच्या माध्यमातून लवकरातच आता पीक विम्याचं वितरण म्हणजे शेतकऱ्यांच्या थेट DBT पोर्टलच्या माध्यमातून त्यांच्या अकाउंटमध्ये होण्यास सुरुवात होणार आहे. आता बऱ्याच काही शेतकऱ्यांना मागील जसं की सप्टेंबर ऑक्टोबर ह्या काळात देखील हा पीक विमा भेटला आहे 25% स्वरूपामध्ये.
खरीप 2024चा. परंतु ज्या शेतकऱ्यांना अद्यापही पीक विमा तो भेटला नव्हता शेतकरी म्हणून, आता त्या शेतकरी बांधवांना जानेवारीच्या एंडिंगपर्यंत म्हणजेच की तुम्हाला सांगू शकतो की 15-20 जानेवारीपर्यंत हा पीक विमा त्यांच्या अकाउंटमध्ये येण्याचे 100% चान्सेस आहे. असं हे महत्त्वाचं असं अपडेट जे की राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून आता समोर आलेले मित्रांनो. नवीन कृषी मंत्री माणिकरावजी कोकाटे यांनी याच्या संदर्भात एक महत्त्वाची अशी माहिती दिलेली आहे. त्याच्याच माध्यमातून तुम्हाला ही माहिती सांगण्याचं काम केलं, कारण की ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही तो पीक विमा भेटला नव्हता त्यांना तो पीक विमा आता लवकरातच भेटणार आहे शेतकरी म्हणून. जेवढे पण जिल्ह्यांचा मी इथं उल्लेख केला हा महसूल मंडळाने अपडेट थोडक्यात उपलब्ध होतं, परंतु व्हिडिओ जास्त लांब होईल त्यामुळे सांगण्याचं काम मी ते केलेलं नाही, परंतु नक्कीच नेक्स्ट व्हिडिओमध्ये ते पण मी तुम्हाला सांगण्याचं काम करणार आहे. आता तुम्हाला सांगू शकतो की जे रब्बी हंगाम 2023-24च्या संदर्भात अद्यापही एकरूपा त्या शेतकऱ्यांना रब्बीचा पीक विमा भेटला नव्हता. जसे की तुम्हाला सांगू शकतो की गहू आणि हरभरा या मुबलक पिका ह्या दोन मुख्य पिकांसाठी तो हा पीक विमा मंजूर झाला होता, गहू आणि हरभरा या पिकांसाठी. तर तो देखील त्या शेतकऱ्यांना ज्यांना भेटला नव्हता आणि ज्यांचं क्लेममध्ये नाव तिथं अप्रूव्हल आहे त्या शेतकऱ्यांना लवकरातच तो पीक विमा तिथे भेटणार आहे शेतकऱ्यांनो. तर ही एक त्यांच्यासाठी एक गुड न्यूजच आपण म्हणू शकतो. आणि पहिला जो म्हणजेच की खरीप हंगामातील माहिती सांगितली ती कोणत्या कोणत्या मुख्य पिकांसाठी तो पीक विमा आलेला आहे, तर तुम्हाला सांगू शकतो कापूस, सोयाबीन, तूर या मुख्य तीन पिकांसाठी तो पीक विमा तिथे भेटणार आहे शेतकऱ्यांनो. कडधान्यांसाठी कोणताही पीक विमा तिथे दाखवलेला नाही. आणि आता ज्यांनी व्यक्तिगत क्लेम केलं होतं त्या शेतकऱ्यांना देखील हा पीक विमा चांगल्या स्वरूपात भेटणार आहे, ज्यांनी व्यक्तिगत क्लेम तिथे दाखल केलेले होते क्रॉप इन्शुरन्स या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून. तर ही एक अत्यंत आनंदाची गुड न्यूज त्यांच्या सर्वांसाठी मित्रांनो. तर हे एक महत्त्वाचं असं अपडेट पीक विमा संदर्भातील होतं. बऱ्याच दिवसापासून आपल्या चॅनलवरती हा व्हिडिओ आला मित्रांनो. व्हिडिओमध्ये माहिती कशी वाटली कमेंट करून मात्र नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्कीच करा पुढील असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी. तर मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.